आपण
हे पायऱ्यांचं पण आलं करा असं. हा, असं करा. पायऱ्या सुद्धा आल्या पाहिजे असं घाट.
मंदिर घ्या, पॉज करून मंदिर.
आणि काही इकडचं लोकेशन काढा, इकडचं लोकेशन काढा. हे सभा मंडप आहे ते सगळं.
पण पोरं मुक्कामही करू शकतो इथं, भरपूर जागा.
काय ठीक आहे.
साईनाथ महाराज.
मी असलो काहीच टेन्शन नाही.
घ्या.
घ्या सरांचं काढा.
या ना तुम्ही, या.
आमचे लई पोट
हा
स्वयंपाकच आमचे झाले माझ्या हाताने सगळे. 130 वर्षाच्या बाबांनी कळस बसवलेला आहे.
130.
130 वर्ष वय.
हो हो, 130 वर्षाच्या बाबांनी कळस बसवलेला आहे वरचा.
सांगा सांगा, माहिती सांगा.
तुम्ही बाबांना विचारून पहा.
जोक 130 years.
हा, कळस बसवलेला आहे ते वर चढून, वर वर चढून.
डिझाईन वगैरे भारी सॉलिड आहे. सोन्याचा गिलाव आहे काय काय मुलाव नाही, गोल्डन.
गोल्डन.
आता यांचं पोर आहेत ना, नवीश कधी 29 तारखेला प्लॅन आहे आमचा.
कधी?
या 29ला, 29 ते हा ठीक आहे ना, घेऊन या ना, काय अडचण घेऊन या.
एकच दिवस पण आहे का नाही? मग ते काही विधायक काम असतील तर पोरं आपल्याकडे फौज मोठी, तुमची काही काम दाखव या गाडी.
हा मग आता हे मंदिराच्या.
नमस्ते मित्रांनो, मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलवरती मी Nasir Pathan आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण जात आहोत राघोबा दादाचा हिंगणी चा वाडा बघण्यासाठी.
चला तर तुम्हाला लोकेशन दाखवतो. या लोकेशननुसार किंवा या मार्गानुसार आपण जाऊ शकतो आणि हिंगणीला पोहोचू शकतो. अशा पद्धतीचा हा रस्ता आहे. इथे आपल्याला या मार्गाने सरळ चालायचं आहे. आता आपण भेटूया हिंगणीच्या वाड्याजवळ गेल्यानंतर, कारण की हा वाडा गोदावरी नदीच्या किनारी बनवलेला आहे. याची भिंत बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल की हा वाडा त्यावेळी कसा बांधला गेला असावा. चला तर आपण आता हिंगणीच्या वाड्याजवळ जाणार आहोत. नमस्ते मित्रांनो, मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलवरती मी Nasir Pathan आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहोत कोपरगाव तालुक्यातील हिंगणी या गावात. हिंगणी हे गाव गोदावरी नदीच्या तीरावरती वसलेलं छोटंसं गाव आहे. या गावामध्ये एक ऐतिहासिक वास्तू आहे, ती म्हणजे रघुनाथ दादा यांचा वाडा. हा हिंगणी चा वाडा म्हणून देखील ओळखला जातो. हा वाडा आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण बघू शकतो अतिशय भव्य दिव्य असा हा वाडा. याची इत्यंभूत माहिती आपण तुम्हाला देणार आहोत. अतिशय ऐतिहासिक असा हा वाडा जो आपण तुम्हाला आज मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना दाखवण्यासाठी खास व्हिजिट केलेला आहे. कोपरगावचं एक नावलौकिक किंवा कोपरगावमध्ये एक ऐतिहासिक वास्तू म्हणून हा हिंगणी चा वाडा ओळखला जातो. हा पेशवेकालीन वाडा आहे आणि याची माहिती देण्यासाठी आमचे मित्र माननीय श्री सोनवणे सर हे आपल्याबरोबर आलेले आहे. ते आपल्याला या वाड्याची आज माहिती देणार आहे. चला तर आपण भेटूया सोनवणे सरांना. सर नमस्ते.
नमस्ते सर्व प्रेक्षक वर्गांना. मी सोनवणे सर आपणा सर्वांना या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला या वाड्याचं दर्शन घडवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. या कोपरगावच्या ऐतिहासिक वैभवामध्ये भर घालणारा हा एक महत्त्वाचा वाडा आहे. आणि ज्यावेळेस राघोबा दादा उर्फ रघुनाथराव पेशवे हे पुण्यावरून राजकारणातून पूर्ण त्यांची निवृत्ती झाल्यानंतर ते उतारवयामध्ये, उत्तरार्धामध्ये ते इकडं आले कोपरगावमध्ये. त्यांनी कोपरगावला एक वाडा बांधला आणि इथं कोपरगावपासून काहीच <coughs> 5 ते 7 किलोमीटर अंतरावर हिंगणी हे गाव आहे आणि या ठिकाणी त्यांनी अतिशय सुंदर असं लोकेशन निवड केलं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी गोदावरी नदी आहे. गोदावरी नदीच्या तीरावरती हा हिंगणीवाडा जो आहे हा राघोबा दादांनी स्वतः वसवलेला आहे.
तुम्ही बघू शकता की अतिशय भक्कम या ठिकाणी काम आहे. अनेक वर्ष झाले तरी या भिंतीच्या एकाही कोपऱ्याला काही डंक लागलेलं नाही आहे. आणि <clears throat> राघोबा दादाचं एक विशेष महत्त्व महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये होतं. आपणास याची जाणीव आहे की त्यांनी अनेक पराक्रम त्यांच्या आयुष्यामध्ये गाजवले. ते श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचे चिरंजीव होते धाकटे, आणि त्यांच्या पश्चात <clears throat> त्यांच्यावर असा प्रसंग आला की त्यांचे जे बंधू होते ते बंधूंचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं की राजगादी आपल्याला मिळेल, पण या अनुषंगाने त्यांनी राजकारणामध्ये आपलं ठसा उमटवायला सुरुवात केली. परंतु त्यांच्या जे बंधू होते त्यांचा मुलगा होता नारायणराव पेशवे, तर त्यांचे ते लहान असल्यामुळे त्यांनी त्यांचा सांभाळ केला, मोठं केलं, परंतु त्यांना गादीची थोडीशी अपेक्षा होतीच. परंतु जे जे धुरंधर राजकारणी होते दरबारातील त्यांनी मात्र त्यांना डावललं आणि नारायणराव पेशवे यांना गादीवर बसवलं. परंतु रघुनाथराव पेशव्यांना ही काही बाब पचली नाही. त्यांनी मग नारायणराव पेशवे यांचा थोडंसं त्यांना धडा शिकवण्याचं ठरवलं आणि त्यांनी पत्र लिहिलं. त्यांच्या शनिवार वाड्यातील जे सिक्युरिटीचे काम बघत होते बॉडीगार्ड्स, ते गार्दी आपण त्यांना म्हणतो, तर त्या गार्द्यांना त्यांनी एक पत्र लिहिलं. त्या पत्रामधले त्यांनी सांगितलं की नारायणरावांना धरावे. मात्र ते पत्र त्यांची पत्नी आनंदीबाई यांच्या हातात पडलं ते, आणि ते त्यांनी त्या धचा कुठं म केला आणि त्या गार्द्याने त्यांना धरावा असं त्या पत्र लिहिलं होतं. मात्र त्यांनी त्याचं मारावं केलं आनंदीबाईंनी. धचा म म्हणतो आपण, ती म्हण तिथून प्रचलित झालेली आहे. आणि अशा पद्धतीने नारायणराव पेशव्यांचा त्यांनी खून केला त्या गार्द्यांनी. आणि तो जो आरोप आहे प्रत्यक्ष राघोबा दादावर आला, राघोबा दादावर खटला चालला, राघोबा दादांना दोषी करार केलं. आणि राघोबा दादा या सर्वातून प्रायश्चित घेण्यासाठी आणि आपला आयुष्याचा उतारवय एका निर्जन स्थळी निवांत स्थळी घालवण्यासाठी राघोबा दादांनी या वास्तूची निर्मिती केली. दोन वाड्यांची निर्मिती केलेली आहे आणि अतिशय सुंदर असा भक्कम असा वाडा आहे. कोपरगावच्या वैभवात नक्की भर घालणारा वाडा आहे. तुम्ही आनंद घ्याल. आपण तुम्हाला वर नेण्याचा प्रयत्न करू आज डायरेक्ट.
नक्कीच सर, तुमच्याबरोबर चालायला नक्कीच आवडेल. चांगली माहिती तुम्ही आम्हाला देताय, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांकडून पण आपले आभार मानतो आणि आपण अशीच माहिती आम्हाला पुढे देत राहावी अशी विनंती करतो. जाऊन जाऊन लोकांनी ना
चढाई करणं काय सोपी गोष्ट नाही आहे. उंचावर असलेलं हे गिर्यारोहकासारखं आता सरांना चढावं लागतंय. ज्ञानगंगाचे प्रेक्षक वर्ग चे मालक ज्ञानगंगाचे किती खतरनाक आहे तुम्ही बघू शकता. ते गेले तो उंचावर आता, आणि आता मलाही जायचं आहे, पण मला जाता येतं नाही जाता येतं, माझं वजन जास्त झालेलं आहे. बघूया काय होतंय आता. त्यांचा मुलगाही त्यांच्या पावलावर पाऊल देऊन वर जाण्याचा प्रयत्न करतोय, पण मी त्याला रिक्वेस्ट करतो की वर जाऊ नको बाबा.
हात में हात देने की सिर्फ डर नाही करना.
हे असे हे खतरनाक बापले गे. माझी तर काय डेअरिंग होईल अशी मला काही गॅरंटी येत नाही. वा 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 वा.
मी आहे, तुम्ही घाबरू नका, या.
<laughs> येतो येतो.
नाही सारखं मोबाईल द्या.
काहीतरी करायला पाहिजे नव्हतं.
या पद्धतीने आपण अशा पायऱ्या चढून वरती जाऊ शकतो. आपला यूट्यूब चॅनलचा हा कॅमेरामन सध्या कॅमेरा सोडून वर चढायच्या मार्गावर आहे, आपण बघू शकता. अतिशय खतरनाक, पूर्णपणे एक बैलगाडी जाईल असं हे दृश्य आपण बघू शकतो. 7च्या बरोबर जावं लागेल मला, कारण की हा फळ आहे, कुठेही चालू शकतो. ही भिंत आहे मित्रांनो एक, पण खतरनाक अशी बांधलेली भिंत आहे.
तर समजू.
सामने देख की चल, नीचे बीचे नको देखू. फक्त सादरुख. <coughs> मित्रांनो, मी B.Ed होतो 2007-8 मध्ये, तेव्हा इथे पुरातन विभागाच्या वतीने माझ्या मते काहीतरी पाहण्याचं काम चाललेलं होतं. <coughs> आणि आपले ते सुरुंगाचे ट्रॅक्टर असतात ना, ते ट्रॅक्टर इथं लावलेले होते खाली, आणि तिथून हे फोडून बघण्याचं काम चाललं होतं. मला आठवतं 7 दिवस मी तो रोज ट्रॅक्टर इथे बघायचो, आणि 7 दिवसाच्या त्या सुरुंगाने या भिंतीला एवढा परिणाम झालेला, फक्त एवढी भिंत कोरलेली दिसते. कदाचित काही पाहणी चालेल असेल, वाड्याला नुकसान पोहोचवण्याचा काही हेतू नव्हता, परंतु वाड्याचं आयुष्य कदाचित चेक करत असतील, त्यामुळे हा प्रयत्न होता. परंतु त्यांनाही कळून चुकलं की या वाड्याला अजून अनेक वर्ष, शतकं म्हणू आपण, काही होऊ शकणार नाही. असा हा भव्य दिव्य हिंगणी चा वाडा आहे. हे या वाड्याच्या भिंतीचं शेवटचं टोक आहे, आपण याला वाडा म्हणतो. <coughs> मात्र इथे फक्त आपल्याला 3च भिंती दिसत आहे आणि यावरून आपण हा गोदावरी नदीचा नजारा बघू शकतो. दूर दूरपर्यंत आपल्याला गोदावरी दिसते.
अशा पद्धतीचा हा वाडा आहे बघा, तीन भिंतींचा वाडा आहे. कदाचित याचं काम पूर्ण झालेलं नसावं त्या काळात, असा हा वाडा आहे. आणि याच प्रकारच्या भिंती त्या बाजूला देखील आहे. अतिशय सुंदर. आणि तुम्ही बघू शकता ना मित्रांनो, हे बघा, एक ट्रॅक्टर चालेल एवढी जाड ही भिंत आहे. एवढी भिंत तुम्ही तुमच्या आयुष्यातही कुठे बघितली नसेल, मी तरी बघितलेली नव्हती की एवढ्या जाड भिंतीचं बांधकाम केलं जाऊ शकतं. अशा पद्धतीने हे बांधकाम केलेलं आहे. कदाचित याच्यामध्ये <coughs> चुन्यामध्ये आणखीन एखादा घटक मिसळला असू शकतो वेगळ्या प्रकारचा, जेणेकरून तो <coughs> या भिंती मजबूत करण्याचं काम करतो. बघू कशा कोरीव ओवऱ्या आहे, कोरीव अशी ही दगड आहे. या बाजूने बघू शकतो आपण, वाड्यावरून आपण बघतोय सर्व दृश्य. मंदिर आहे समोर, अतिशय सुंदर असं भव्य दिव्य असं हे दृश्य आपण बघू शकता. मी थोडासा व्हिडिओ पॉज करतोय. हा आहे
वाडा.
हिंगणीच्या आहोत आम्ही वाड्यावर. बघू शकता ही भिंत, आम्ही आहोत या वाड्यावरती. हा आमचा कॅमेरामॅन आपल्याला दिसतोय, मिस्टर साद Nasir Pathan, आणि मी Nasir Pathan.
मास्टर.
Sonawane सरांनी अतिशय खतरनाक अशी डेअरिंग केली.
हा काय म्हणले?
तसेच येथे कचरा. सर लवकर आवरा बरं का.
हा लगेच आलो, फक्त नजारा पाहतो जरा. आता ही येडी चाळी केलेलीच आहे आपण.
साद भाई एक ही जागा फिरू, बैलगाडी जाईल एवढी जागा आहे की नाही?
हाय ना.
हे दृश्य नाही रे, आपण इकडे जाऊया.
येऊन आणि हा केले ना बांधलेलं आहे. फिर
इकडे मला करून ती कमी वाटते भिंतीची बरं का इकडं.
अय तिकडे नका जाऊ मग.
नाही नाही चल.
हा
हा 2च मिनिटात आपण फक्त आपल्या ज्ञानगंगाच्या प्रेक्षकांना दाखवून देऊ.
पीछे देखो क्या है ये साइड.
ह्या पाय इकडं मोठी परत, ह्या पायऱ्यामुळे इडली साईज कमी झाली.
काही असेल, चला आता बघा.
इकडून एक नजारा घेऊन येतो, चल.
आपला एक फोटो घ्या इकडे, आपल्याला घ्या एकदा.
हा
राघोबा दादा ती
आवाज सुना. काय की वो?
पंचक. मित्रांनो, अतिशय कष्ट करून तुमच्यासाठी या वाड्यावरती मी आलेलो आहे. आपण बघू शकतो मासेमारीचं काम चालू आहे इथे, मासे पकडण्याचं. हा <laughs> इधर.
<laughs> या आगे भी.
इथे थोडंसं दगड पडलेली दिसतात. इथून पुढे आपण तो भाग बघितला तसाच आहे, तर आपण जाऊया. चला तर मित्रांनो, आज आपण तुम्हाला हा हिंगणी चा वाडा दाखवलेला आहे. मराठी ज्ञानगंगा यूट्यूब चॅनल आपल्या भेटीला पुन्हा वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत नमस्कार, आनंदी राहा आणि अशाच ऐतिहासिक वास्तूला भेट देत राहा.
ज्ञानगंगा यूट्यूब चॅनलचा मालक काय बिअर गिल्सपेक्षा कमी नाही बाबा, बहुत मोठा गिर्यारोहक आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
चॅनलला आपल्या लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, आता आपण पुन्हा माघारी चाललोय. आपण बघू शकता अतिशय घनदाट असं जंगल आणि या ठिकाणी रात्रीचा प्रवास करणं जरा कठीण आहे. तरी देखील आपण आपल्या प्रेक्षकांना ही ऐतिहासिक वास्तू दाखवण्यासाठी हा प्रवास करतोय. तेव्हा कृपया करून आपल्या या मित्राच्या मेहनतीला फळ द्या आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर नेहमी व्हिजिट देत चला. धन्यवाद.